युवा शेतकऱ्याच्या आत्महत्येनंतर त्या चौदा गावांना खडकपूर धरणातून पाणी देण्यास तत्वता मान्यता, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. खडकपूर्णा धरणातून चौदा गावांना डाव्या कालव्याद्वारे पाणी मिळावं यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन उपोषण करून देखील दखल घेतली जात नसल्यानं देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाड येथील राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त असलेला कैलास नागरे या युवा शेतकऱ्यानं विषारी औषध प्राशन करून तीन दिवसांपूर्वी आपलं जीवन संपवलं. ज्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी हजेरी लावत स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची त्यांनी सांत्वनपर भेट घेतली. दरम्यान कैलास नागरे यांच्या मागणीनुसार परिसरातील चौदा गावांना खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी देण्यासाठी तत्वतः मान्यता देण्यात आल्याचं प्रतापराव जाधव यांनी सांगितलंय. सोबतच कैलास नागरे यांच्या मुलाचं पालकत्वही त्यांनी स्वीकारलंय. शेतीला पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागते आणि त्यानंतर सरकारकडून हा निर्णय घेतला जातो, ही शोकांतिका म्हणावी लागेल. हा निर्णय सरकारनं आधी घेतला असता तर या युवा शेतकऱ्याचा जीव वाचला असता, अशा भावना समाजातून व्यक्त होत आहेत. आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, बुलढाणा.
लाज वाटायला पाहिजे आपल्याला. जर माझे शब्द चुकत असेल तर मला माफ करा, कारण मी लहान, तुम्ही मोठा घास घेत आहे, पण ही वेळ तुम्ही आमच्यावर बोलण्याची आणत आहे. मलाही माहिती काय बोललं पाहिजे, मी पण प्रशासनामध्ये काम करते, पण मला असं वाटतंय की ही वेळ का बरं तुम्ही आणावी? जर एक सामान्य शेतकरी एवढं झटत आहे तर मग एवढे सर्व आतापर्यंत होऊन गेले आमदार. मी मनोजदादा कांदेला बिलकुल दोष देणार नाही, कारण तोही माझ्या तेही माझ्या भावासारखेच आहे, तेही निर्वाचित आमदार बनलेले, त्यांना तेवढे अनुभव यायचे. पण याच्या अगोदरचे झालेले आमदार खासदार काय झोपले होते का? त्यांनी काय केलं आजपर्यंत? तुम्ही त्यांच्यासाठी उभे राहिले होते ना? मतदान मागायच्या वेळेस दारोदारी जाता, त्यांच्या दाराला माती ठेवत नाही शेतकऱ्यांच्या. आणि जेव्हा ते मागण्या करतात तेव्हा का बरं प्रशासनाकडे बोट करता? तुम्हाला कशासाठी निवडून दिलं आहे ते? शेतकऱ्यांना मारायसाठी? हा कृषी प्रधान देश आहे ना? आपण मिरवतो ना एवढ्या मोठ्या जगामध्ये आमचा कृषी प्रधान देश आहे म्हणून.
आज शिवनी आरमाळ या ठिकाणी या परिसरातल्या चौदा गावाला खडकपूर्णा धरणाचं पाणी मिळावं, त्यांच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करत असलेला कैलासजी ना नागरे यांनी स्वतःची जीवनयात्रा संपवली. या चौदा गावाला पाणी मिळालं पाहिजे ही त्यांची भूमिका होती आणि निश्चितपणानं शासनानं तत्वतः मान्यता या चौदा गावच्या पाण्यासाठी दिलेली आहे. आपले स्थानिक आमदार सन्माननीय श्री कायंदे साहेब यांनी त्याबद्दलची माहिती सुद्धा आज त्या सावडण्याच्या कार्यक्रमामध्ये सर्व लोकांच्या समोर दिली. आणि याहीपेक्षा मोठा प्रकल्प वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा, खडकपूर्णा हा नव्वद हजार कोटी रुपयाचा आपण मंजूर केलेला आहे आणि त्याच्या एस्टिमेटसाठी, टेंडरसाठी दोन हजार कोटी रुपये शासनानं मंजुरी केलेली आहे. येणाऱ्या पाच सहा वर्षामध्ये तो प्रकल्प जर पूर्ण झाला, ही चौदा गावच नाही तर बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची ऐंशी टक्के जमीन ही बारमाही ओलिताखाली त्या ठिकाणी येणार आहे, अशा प्रकारची माहिती दिली.
त्याच्या शासनाने त्याच्या पालक लेकराची पा- पालकत्वाची जिम्मेदारी घेतली, तुम्ही त्याच्यावर काय म्हणता?
अरे शासनाच्या याच्या घेतल्यापेक्षा सगळ्यांनाच घेतलेली आहे. मी सुद्धा जाहीर केलं की त्याच्या मुलाची शिक्षणाची जबाबदारी मी स्वतः घेत आहे. एका जे आहेत ते नागरिक त्यांनी सुद्धा त्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे. सर्व लोक कैलासजी नागरे यांच्या कुटुंबियासोबत आहेत. कैलास नागरेचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्यासाठी निश्चित सगळे लोक आपापल्या परीनं योगदान त्या ठिकाणी देतील.
धन्यवाद.